ganpatibappamorya. Bye bye bye.
आईला तिथं उतरवले.
मग बायको तुझी बहिणीने मारला असता ना मेवणीच तरी. 4 टाइम जेवणारी ती ना का तीच ती मागच्या ब्लॉगमध्ये बघितली ती 4 टाइम जेवणारी हीच ती. आता पण जेवून ती परत चालली कुठेतरी लोटायला. सो म्हणजे आता आपण आलोय गणपती बाप्पाकडे, आत्याकडे, आमच्या करणकडे. आणि हे आमचे ज्युनियर दर्पण, यांचे दर्पण हे. ते काय चाललंय तुझा काय विषय?
नको ना
हा तुम्ही काहीतरी विषय मांडले, काय विषय मांडलाय?
घेतलेला गाराला पायचा पाय दुखतात ते माझे, त्याच्याबद्दल मी घेतलं.
कोणता? त्याचा काय डॉक्टरचा ॲड्रेस काढायला लागले काय? मस्त एकदम स्पेशल, विदाऊट कलर, ओनली मावा, गाजर, तूप बस, आणि साखर गोड.
स्पेशल गाजर हलवा. नाही मावा टाकलाय.
कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, बघा रस्ता. Good afternoon, welcome back to my channel. आज आहे गणपती बाप्पाचा वाढदिवस, म्हणजे माघी गणेशोत्सव. तर आपण चाललोय दर्शनाला गणपती बाप्पाच्या. पहिल्यांदा आपण जाणार आहोत मोन्याला, आणि त्याच्यानंतर मग कशेली, आणि त्याच्यानंतर कचोरे गावला येणार आहे आपण आत्याकडे. तर आत्याकडे शेवटी येण्याचं कारण आत्याकडे बाकी आमच्या लेडीज मंडळी वस्तीला थांबणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिकडे लेट जाणार आहे, लेट. आणि आज आमच्यासोबत आहे मुन्मई, मम्मी आहे आणि सोनाली आहे. आणि मृण्मयी खूप दिवसांनी आमच्यासोबत येते. काल तशी बड्डेला आलेली ती, पण बाकी अशी आमच्यासोबत आजच येते बऱ्याच दिवसांनी. काय करणार, बिचारीची शाळा असते, तिचं टायमिंग पण ऑड आहे ना तिच्या शाळेचं. सो चला आता तुम्हाला भेटूया डायरेक्ट पुण्याला.
आईला तिथं उतरवले.
मग बायको तुझी बहिणीने मारला असता ना मेवणीच तरी.
नको ना.
4 टाइम जेवणारी ती ना का तीच ती मागच्या ब्लॉगमध्ये बघितली ती 4 टाइम जेवणारी हीच ती. आता पण जेवून ती परत चालली कुठेतरी लोटायला. बरं आहेत ना?
हो बरं, तुम्ही बऱ्याच
हो, तिथे दर्शन चालू आहे.
विनीत केक काढ ना, केक काढ ना.
संध्याकाळी का आपण झाला ते
हा पाणी सोडून घेते ना.
यायला लागेल तुम्हाला ते कापड.
बघा बाप्पाची कशी सुबक मूर्ती आहे. ही लगेच सत्यनारायण पूजा पण होती.
ganpatibappamorya. म्हणून आजीबाईंच्या पाया पडते. ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा, मनूच्या आजीबाईच्या इथला. हो ना? सासरवाडीचा गावचा गावकीचा गणपती. इकडे मृण्मयीची पूजा चालू आहे. ganpatibappamorya. आता आपण आलोय धाकटे शाड कोळीवाडा इथे आत्याकडे गणपतीला. नाही, ती कचऱ्याची आत्या नाही, इकडे आमची शाडची आमची जी आत्या आहे त्यांच्या जाऊबाई. आणि हे आमच्या आत्याचं नवीन घर. आता आम्ही आलोय आमच्या आत्याकडे गणपतीला. बघा गणपती बाप्पा, आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त केदारनाथ बनवलं आहे. हा, आणि बघा टिटवा महोत्सवची ट्रॉफी आपली, बेस्ट बेस्ट शेफ. आणि आत्ता पण त्यांचे एक ऑर्डर हे चालू आहे, गाजर हलवा तुम्हाला दाखवतो. हा, ganpatibappamorya. विजय आत्ता कशी लिहिलं आहे तिकडे, म्हणजे कशेली दापोडा. ganpatibappamorya.
थोडी पुढं असं ना.
हा, ganpatibappamorya. बस. आत्ता विथ फुल फॅमिली. एक तर दादाला पण दाखव, दादा तिकडे फोटो काढतोय जसा. गाजर हलवा बनवायला घेतलेला आहे, मस्त एकदम स्पेशल, विदाऊट कलर, ओनली मावा, गाजर, तूप बस, आणि साखर गुळ, बाकी काय नाही. त्यामुळे आर्टिफिशियल असं काय नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता का पिशवीमध्ये पण.
होय.
हेलाची पुरणपोळ्या
आणि इकडे पुरणपोळ्या पण झालेल्या आहेत रेडी.
चिली पनीर करायची, चिली पनीर
आणि संध्याकाळचे वालाचा बिरडा, चिल्ली पनीर. मग आम्ही संध्याकाळी यायला पाहिजे होता.
आणि गाजर हलवा. आणि वरती तर अजून केलाय आयटम.
मग आम्ही संध्याकाळी यायला पाहिजे होता ना मग.
वरती आयटम बघ तर तुला मोजता पण नाही येणार एवढे आयटम आहेत.
हा ना, मग चला बघूया आता, जाऊया आता. त्या दिवशी महोत्सवच्या वेळेस तुमची जरा डाएट चालू होती थोडं स्ट्रिक्ट, त्याच्यामुळे काय खाल्लं नव्हतं.
संध्याकाळचं करायला घेतलंय आताच.
आम्ही खोटा खोटा सांगितलेला आमचा उपवास आहे, पण रिझन दुसरा होता. मग आता आज खाणार आहे, थोडं 2 दिवस सुट्टी आहे डाएटला. हे आमच्या आत्याची फॅमिली, आत्याच फक्त दिसत नाही. आणि हे मांडेवाले, हे पण मांड्यावाले, ही पण मांडा शहाडवाली. आणि हे आमचे भाऊजी आणि हे आमचे पप्पांचे भाऊजी. हा तू कुठे आहे?
भजी, वाटाण्याची भाजी, मिरची, अजून
भजी, वाटाण्याची भाजी, फ्लॉवरची मिरची, मिक्स फ्लॉवर पनीर मिक्स,
खीर
खीर पण आहे. खीर पण मस्त छान झाली होती.
खाऊन बघितली का?
नाही मला उपवास ना.
चल.
प्लीज बघा इथे बायपासला किती ट्रॅफिक लागली आहे. भिवंडी बायपास खूप ट्रॅफिक. अर्धा तास झाला आणि आपला नवीन मेंबर आलेला आहे इथे कोनगाववरून, सीमा कोळी. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. बघा रस्ता. आत्ता मी 2 दिवसापूर्वीच मी उत्तर प्रदेश UPमधनं आलेलो आहे. म्हणजे लोक UPला हसतात मागासलेला राज्य वगैरे म्हणून, पण तिथे आम्हाला अशा प्रकारचा रस्ता कुठल्या जंगलात पण नाही बघायला भेटला. टोटल आम्ही 3000 किलोमीटर चालवली उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश आणि थोडंफार राजस्थान, पण असा रस्ता आम्हाला कुठेच नाही भेटला. हा रस्ता फक्त महाराष्ट्रातच बघायला मिळतो. मंडळी फायनली आपण काल्हेरला पोहोचलेलो आहोत, म्हणजे कचलीला पण आता पोहोचूच लवकरच. साधारणतः 1.5 तास लागला आम्हाला कल्याणवरून इथे यायला, एवढी ट्रॅफिक होती. तरी आम्ही शॉर्टकटने आलो, म्हणजे रोड बाय रोड आलो असतो तर अजून अर्धा एक तास तर अजून लागला असता. म्हणजे असं असं इकडनं तिकडे करत करत आम्ही पोहोचलो फायनली. आता फायनली आपण कशेलीला पोहोचलेलो आहोत मृण्मयीच्या मावशीकडे. काय नाव म्हणून तुझ्या मावशीचं? हा, दीपाली, दीपाली पाटील.
पाली.
आणि तिच्या भावाचं नाव काय तुझ्या? जीत पाटील. तर आता चला त्यांच्या इथे आम्ही आलेलो आहोत गणपतीला. मी तर दरवर्षी येतो, म्हणून मी यावर्षी बऱ्याच वर्षांनी आली आहे. बड्डेला आलेली ती, बड्डेला आलेली ना म्हणून. तुझं असतं रे नुसतं आहे बघ, नुसतं खातच असतो. जीत कुठे? जागा आहे का? झोपलाय?
चला. आणि जीत शेठ बघा काय करतायत, मस्ती चालू आहे त्याची. अय तिकडे काय बघतोय? हे बघ कोण आले. अय पेहलवान,
रांगोळ्या पुसायचं काम करतोय तो.
अय हे बघ कोण आहे तिकडे बघ.
पाय काढा.
काय हे बघ, हे बघ, दिसतो का तुला? दिसतो का? ते आल्या आल्या पूजेला सुरुवात. आणि बघा गणपती बाप्पा. म्हणून मुंबई आले गणपतीला, खास पाहुणे आले तुमचे ते बऱ्याच वर्षांनी. मग ओम ganpatibappamorya. तो बघ, तो बघ, बंद कर आता. त्या हातात नको. चला टाटा. अय जीत टाटा. ए बाय बाय बाय. जीत कसा मा हा दीदीला दीदीला दीदीला
दीदीला दे.
हा चला बाय. तो बघ. चला बाय बाय.
चल येते का?
चला बाय. चला आता आपण चाललेलो आहे कचिलीवरनं. आता नेक्स्ट डेस्टिनेशन कचोरे. ए विप्रा, हे बघ विप्रा, ही विप्रा, हे बघ.
हे बघ दीदी, हे बघ.
सो मंडळी आपण आता पोहोचलोय कचोरे गाव, कचोरे कोळीवाड्याला आमच्या आत्याकडे. सो मंडळी आता आपण आलोय गणपती बाप्पाकडे, आत्याकडे, आमच्या करणकडे. आणि हे आमचे ज्युनियर दर्पण, यांचे दर्पण हे बाप्पाचे दर्पण. दादा ठेवायला लागेल हे बघ.
आईला केक कापून टाकून हो ना, तेच तर.
गणपती बाप्पा मोरया.
आम्ही गाडी इथे आहे ना आमची बाईक,
काय होतं?
काल येणार रात्री ते वाटतं पहिले रणजित हा, मग तिकडे येते.
बस.
बंधू करण चौधरी. ते काय चाललंय तुझा? काय विषय?
पायचा मोजा घेतलेला गाराला पायचा, पाय दुखतात ते माझे, त्याच्याबद्दल बोलायचं ना.
तुम्ही काहीतरी विषय मांडलाय. काय विषय मांडलाय? कोणता? त्याचा काय डॉक्टरचा ॲड्रेस काढायला लागले काय?
डॉक्टरकडनं जाऊन आले सकाळी, तब्येत बिघडली होती ना.
अच्छा अच्छा, काळजी घ्या, काळजी घ्या.
काळजी. पाय दुखतात, पाय दुखते.
तर 2 दिवस काळजी खाऊ नका. मम्मीची मशेरी पण चालू व्हायला लगेच बस. आणि म्हणाली काय करते?
डब्बल
कारतूस.
बघ, दिसत नाही का? बघ बघ.
ए प्रसाद दे.
पोरगी आली आमची, जावई आलेत कोणगाववरनं खास दर्शनासाठी.
परत
आणि प्रसाद द्यायला दोन मंडळी भागत भागत आलेत.
कुठले मंडळी आहेत प्रसाद द्यायला?
ते डायरेक्ट लांबनं आलेत खूप.
मुकादा म्हणजे
मुकादममध्ये बरोबर हिशोब ठेवतील.
हा मग
या नमस्कार. हे आले मुकादम साहेब, मेन साहेब.
या जावई.
गणपती बाप्पा बराच लांब गेला. दर्पणला तरी बसवा इथं मग.
आजी आजी कोणची
तू इकडे बघ, कारतूस राहिला तिकडे.
अरे ये ना.
जा रे माणसान.
आता ये.
इथे काय पाहिजे?
ये ना.
डॅन्स का इथे काय पाहिजे?
काय बाप्पा चंद्रा उठले, बाप्पाची भीती वाटते तिथं बघा वरती चढले.
काय अजून येत नाही काही.
शंकर शोभे उमादेवा, देव जय देव जय शंकर हो स्वामी शंकर. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. देव जय सागर मंथन पै केले ते माझी अवचित प्राशन केले नीळकंठ नाम मसुख झाले. देव जय देव जय स्वामी शंकर. वाळू तुझ कपूर गौरा जय देव जय. आई पंचानन मनमोहन थोडीचे बीज वाटे उठाव प्रभू टिळक नाम जय देव जय देव जय आरती वाळू आरती वाळू कापूर गौर. जय देव जय देव. नाथनाथी आंबे करुणा वारी वारी जन्मा मरणाचे वारी आई पडलो आता संकटी निवारी. जय देव जय देव दैत्यासुरवदनी ओ दैत्यासुरवदनी सुरवरीश्वर वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. राजा जैसी नाही चारी शंभे परंतु न बोले काही विवाद करत प्रवाही लोका लागे पावस नवारी. जय देव जय देव महिषासुर महिषासुरवदनी ईश्वर. असं कर वाजव. लाशा क्लेशापासून थोडी बहुपाशा आंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी महिषासुरवदनी महिषासुरवदनी सुरवरीश्वर वदने तारक. जय देवी जय देवी. साडी सर्व देवानी उभा अमांगी रखमाई तात्या भेटू. जय देव. सर्वाचे राजा माणिक्य सर्वाचे राजा माणिक्य विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी ओ जीवे भावे. आरती संपन्न झाली. So guys, finally we are back to home. घरी पोचलेलो आहोत आणि आता बघा गाडीमध्ये मी एकटाच आहे because Sonali तिकडे वस्तीला राहिली आहे कचोरेला आत्याकडे. बाकी मोठ्या वहिनी आणि नीता पण आहे आणि मृण्मयी आणि मम्मी जे माझ्या गाडीत होते ते दादाबरोबर पुढे निघून आले आणि मी आता एकटाच आलेलो आहे आणि मी पण ऑलमोस्ट घरी पोचलेलो आहोत. आता गाडी पार्क करतो आणि घरी जातो. अवतार खूप एकदम भयंकर झालेला आहे. ट्रॅफिकने हैराण परेशान केलेलं होतं आज पूर्ण. तुम्ही बघू शकता असा अवतार झालेला आहे. डोळे एकदम सुजल्यासारखे झालेत, जागोजागी असे ब्रेक आणि हे करून करून. तर चला आता बाय बाय. जास्त वेळ न दवडता हा व्लॉग इथेच संपवतो. तुम्ही बघत राहा माझे व्हिडिओज आणि तुम्हाला महाकुंभ रोड ट्रिपचे व्हिडिओ आवडले असतील तर ते कमेंट करा, त्याच्यावर नक्कीच तुम्हाला आणखी काय आवडेल बघायला. तर चला बाय बाय, गुड नाईट.